शिवशाही सेना आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष राजकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य शिबिर कामोठे येथे पार पडला. यावेळी कामोठे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या शुभेच्छा. आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आमचे जो कामगार संघटना शि- शिवशाही सेनेमार्फत शिवजयंती आम्ही उत्साहानं साजरी करतो. त्याप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आरोग्य सेवेचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये blood, sugar, B P, E C G आणि इत्तंभूत सुविधा आम्ही त्यामध्ये ठेवल्या होत्या. जास्तीत जास्त जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या लोकांनी आमच्या इथं आज बऱ्यापैकी गर्दी केली होती, त्यांनी तो लाभ घेतलेला आहे. आणि मला वाटतं हे हजारोच्या संख्येने आमच्याकडे नेहमीच दरवर्षी लोक येतात. त्यांना आम्ही काही प्रमाणात मो मोफतमध्ये औषधे देण्याचा प्रयत्न करतो, काही सुविधा देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या इथं साई समर्थ हॉस्पिटल नामांकित हॉस्पिटल आहे, त्यांच्यामार्फत काही सेवा सुविधा ज्या आहेत त्या आम्ही त्यांना काही म्हणजे विशिष्ट सेवा आहेत ज्याच्यामध्ये जास्त पैसे द्यावे लागतात, त्या आम्ही काही त्या हॉस्पिटलमार्फत त्याच्यामध्येही त्यांना काहीतरी कन्सेशन दिलं जातं. अशा पद्धतीचे आयोजन होतं. आणि आता त्यानंतर आता आज संध्याकाळी भव्य शोभायात्रा असते आमच्या इथे, त्यानिमित्त आम्ही नाश्ता, पाणी, सरबत वगैरे सुद्धा आमच्या या शिवशाही सेना संघटनेमार्फत वाटप केलं जातं. खरं तर मी सर्वप्रथम सर्वांना सांगेन, आता सध्या जो लॉन्च झालेला पिक्चर आहे छावा, हा सर्वांनी पाहावा. संभाजी महाराजांची जर खरं सत्य परिस्थिती जर बघायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघेल आणि युवकांनी प्र विशेषतः तो पाहावा. शिवाजी महाराजांचा इतिहास हा प्रज्वल्य आहे, या इतिहासाला आपण विसरता कामा नये. पण काही काही लोक आज त्याच्या डीजेचा थरार हे ते दुनियादारी करतात, तर हे काही शिवजयंती सा साजरा करण्याचा हे नाही आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला की साजरा करायचे असेल तर शिवाजी महाराजांचे पोवाडे गावा, विशिष्ट कार्यक्रम ठेवा, त्याच्या संदर्भामध्ये कीर्तन ठेवा, भजन ठेवा, अशा प्रकारचे कार्यक्रम वापरले पाहिजे. त्यानिमित्त आरोग्य से आरोग्य सेवानिमित्त लोकांना कसे शिबिरे ठेवा, रक्तदान शिबिरे ठेवा, या निमित्ताने शिवाजी महाराजांना खरंच आपण त्यानिमित्त आज जयंतीनिमित्त उत्साहाने साजरी करतो. हे जगाला हेवा वाटेल अशी जयंती झाली पाहिजे असं मला वाटतं. असा इतिहास हा न समजण्यापलीकडचा आहे. किती जरी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तो कुठं ना कुठं अपूर्ण अपूर्ण राहतो, पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आपला आपला उद्देश तो नाही की लोक काहीतरी प्रसिद्धीच्या माध्यमाने येण्यासाठी, लोकांमध्ये काहीतरी वेगळा मेसेज देण्यासाठी, त्याच्यामधून समाजामधल्या भावना बिघडवण्यासाठी जे प्रयत्न असतात, तर त्या गोष्टीला आपण लक्ष न देता आपण आपलं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.